नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेबद्दलचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण किंवा शेवटचे अपडेट म्हटले तरी हरकत नाही आहे, कारण की सध्या राज्य सरकार या योजनेबद्दल सकारात्मक नसून राज्य सरकारकडून या योजनेच्या हप्त्याच्या वितरणाबद्दल टाळाटाळ करण्यामध्ये येत आहे व कोणत्याही प्रकारची अधिकृत अशी माहिती देखील जाहीर करण्यामध्ये येत नाही आहे. तसेच आम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ही शेवटची अपडेट कशी होऊ शकते, तर काल विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलत असताना नाव न घेता नमो शेतकरी योजनेबद्दल त्यांनी मोठी अपडेट जाहीर केली आहे. अजितदादा म्हणाले की सध्या महाराष्ट्र राज्य सरकारला त्यांच्या काही योजना ज्या की केंद्र आणि राज्य सरकार यांच्या सहमतीने चालवण्यामध्ये येत आहेत, त्यांपैकी राज्य सरकारच्या काही योजना बंद करण्याची गरज आहे, कारण सध्या राज्य सरकारचे आर्थिक संतुलन बसत नसून या योजनांचे हप्ते वितरित करणे देखील सद्यस्थितीला शक्य नाहीये. त्यामुळे नाव न घेता राज्य सरकारची नमो शेतकरी योजना बंद पाडण्याचे संकेत हे सध्या राज्य सरकारकडून समोर येत आहेत. असे असले तरी देखील राज्याचे कृषी मंत्री यांनी काल राज्यामधील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई, पीक विमा आणि सोयाबीन कापूस अनुदान हे येत्या तीस मार्च पूर्वी वितरित करण्याची घोषणा केली आणि राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वी या अनुदानाचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील अशा प्रकारचे मोठे आश्वासन देखील कृषी मंत्री यांनी शेतकऱ्यांना दिले आहे. त्यामुळे कदाचित एकतीस मार्च पूर्वी राज्य सरकारने निर्णय घेतला तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा देखील वितरित करण्यामध्ये येऊ शकतो, परंतु ही केवळ शक्यता असून याची कोणतीच अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत राज्य सरकारने जाहीर केली नाहीये. त्यामुळे सद्यस्थितीला राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजना बंद करण्याचे संकेत मिळत असून शेतकऱ्याच्या तोंडाला पान पुसले असल्याचे आरोप देखील सध्या शेतकरी करत आहेत. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.